जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक मतमोजणीसाठी कडक बंदोबस्त, मनाई आदेश लागू. जयसिंगपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडले असून मतमोजणी रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेबाबत माहिती देण्यासाठी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींची बैठक घेतली. जयसिंगपूर नगर परिषदेची मतमोजणी सिद्धेश्वर मंदिर यात्री निवास येथे होणार आहे. 13 प्रभागांच्या मतमोजणीसाठी 13 स्वतंत्र पथके नेमण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक 2 व 7साठी 5 फेऱ्यात तर उर्वरित 11 प्रभागांसाठी 4 फेऱ्यात मतमोजणी होणार आहे. मतमोजणी केंद्रापासून 200 मीटर परिसरात नाकेबंदी करण्यात येणार आहे. माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. त्यानुसार सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणी संपेपर्यंत 200 मीटर परिसरात अनधिकृत प्रवेश, वाहन वापर, मोबाईल व इलेक्ट्रॉनिक साहित्य वापर, शस्त्र बाळगणे, लाऊडस्पीकर, रॅली, फटाके व गुलाल उधळण्यास मनाई आहे. मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केले आहे. यानंतर सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेऊन पोलीस बंदोबस्त, बॅरिकेटिंग व सुरक्षा व्यवस्थेबाबत आवश्यक सूचना देण्यात आल्या. Bureau report, Srnews24, Jaysingpur.